करायला होणारे करायचे आणि तिला काहीतरी बोलून बाजूला सारायचं काय माणूस येतो काय पडतंय तुला दृष्टिकोनातून गोपीनाथ मुंडे यांचा बघा खरं खोटा काय सगळ्या दुन्यालाच आहे खऱ्या खोट्याला काय अह तुम्हाला त्यांना बी पटलं पाहिजे ना पण ते आपण म्हणून काय अर्थ आहे का ते त्यांनाही पडलं पाहिजे की खरे वारस आपणच येत हे त्यांनाही पडलं पाहिजे ना त्यांना जर पडत असला हा आता भुजबळने वारस जाहीर केला म्हणल्यानंतर तेच त्यांना पटत आपण काय करू शकतो का त्यांना वाटत असेल ते आमच्या जातीचा आहे आमच्या कुटुंबातला आहे म्हणून ते असं जर त्यांना वाटत असलं तर आपण बोलू बोलणं का आणि त्यांना जर तसं वाटतय की त्या भुजबळने वारस जाहीर केलाय म्हणजे आता तेच आम्ही वारस नाही खरे वारस येते पण तरी ते जर म्हणत असली आम्ही नाही बाबा खरे वारस तूच वारस आता भुजबळने डिक्लेअर केला म्हणलं कारण तू आमच्या जातीचा आहे कुटुंबातला तर मग त्याला त्यावेळेस का नाही वाटलं हयात असताना आपण इतका त्रास नव्हता द्यायला पाहिजे इतका छळ नव्हता करायला पाहिजे खाली मान घालायला घालून चालावं लागत असे वाक्य प्रयोग नव्हते करायला पाहिजे मग तो तुम्हाला मला तुमचं मानतोय का तर हेच उत्तर नाहीये तो मिळेल तिथं संधीत ते पुरील चेंगरायचं बघतो मिळेल त्या संधीत संघ राहतो फक्त मिळेल त्या संधीत चेंगरायला बघतो त्यांच्या समाजात कल लोकांना कळत नाही का नुसते बोलायचंच कळतं फक्त लिहायचं कळतं फक्त ते कळत नाही का आपल्याला आपल्या जातीला उंचीवर नेणार आहे माणसाच्या पोरीला खऱ्या वारसाला टोचणी दिले जाते संगत राहते टोचून बोललं जातं हिनवलं जातं हे कळत नाही का त्यांच्या त्यांच्या दरी निर्माण व्हायला लागली ला तेव करायला लागला हे कळत नाही का दरी तर त्यांनीच निर्माण केली ना तेच बोलत होता त्या टायमाला हयात असताना तुम्ही जर त्याला तुमचं समजता त्याने तुम्हाला तुमचं का नाही समजलं द्या मग याच उत्तर ज्याने आपल्याला मोठं केलं आपली जात सगळी मोठी केली आपल्याला प्रतिष्ठेत नेलं राज्यात देशात दबदबा निर्माण केला त्या माणसाला कितीतरी वेळेस खाली मान घालून चालावं लागलं खऱ्या वर्षाला कळत नाही काही तरी खरा ते खऱ्या वर्षात सगळे भेटू तू काय बोला आपल्या सारख्याने खऱ्या वर्षाने खऱ्यासारखे असले बाजूसारखे बाई चला हट बाजूला काय सन्मान देतो प्रत्येक संधी सोडत नाही तो प्रत्येक संधी त्याविषयी जर त्याने त्या मेळाव्यात हातात दिल्या असते ते फोटो बमला आता त्याला आणलं म्हणजे किती जाती जातीत भेद पसरायला लागलाय त्यांनाच म्हणणं नसालं पाहिजे आपल्याला संपादार औसा म्हणायची गरज काय तर म्हणायचं काय गरज दुसरा कोण मग म्हणजे हिनवायचं आहे ना पुन्हा तसंच म्हणून नाही म्हणजे कमजोर समजेता का तुम्ही मी सांगितलं होतं मला ते त्यांचा प्रश्न आहे ते त्याचं बघते पण खऱ्या वारसाला तिला जर वाटत असेल की त्योच कारण तो आमच्या जातीचा आहे आमच्या कुटुंबातला तर त्यांनी त्यावेळेस का म्हणला नाही आपल्या कुटुंबातले ते केंद्रीय मंत्री येतं उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत आपल्या कुटुंबाला आपल्या जातीला मोठं केलेलं आहे आपण त्रास देऊ नये आणखीन संधी सोडत नाही तो मिळेल तिथं तो मिळेल तिथं त्यांनी त्याने म्हणायला पाहिजे त्यांना तुम्ही आमचे गळ्यात हात टाकलेले नुसतं नुसतं बहीण बहीण मानले होत नाही आतून काड्या करायच्या बंदच नाहीत फक्त समोरून दाखवतो आता आम्ही एक संधी एक पण सोडत नाही त्यांनाही कळायला पाहिजे ना एवढं आपल्याला आपलं म्हणलेत आपला बाप हायत असताना किती यातना भोगल्यात किती वेदना भोगल्यात हे त्यांना कळायला पाहिजे ना? कारण बरेच आलेला आहे आणि दुसरं रोज उठून सामाजिक असो या राजकीय असो फक्त माझी पंपुचा कोणी राहील प्रकाश प्रकाश महाजना कोणी काय करावं तो त्याचा अधिकार आहे एक लक्षात घ्या परंतु एक गोष्ट खरी आहे वैचारिक मतभेद असू द्या ज्या काय गोष्टी राजकारणात समाजकारणात चालत्या त्या चालत असतात त्या माणसावर जो समाज उंचीवर न्याला राज्यात ठसा उमटला देशात ठसा उमटला अशा माणसाच्या बद्दल आपल्याला आत्मीयता असली पाहिजे संस्कार ही छगन उजबळणे वागून आहे त्याच्या राजकीय स्वार्थापोटी एका जातीचे चार तुकडे करायचं काम भुजबळने करून कारण त्याच्या ते वयाला शोभत नाही एकतर तो छगन भुजबळ हो चुकीच्या दिशेने चाललाय त्याची वाटचाल चांगली नाही त्याच्याकडे लोकच असे जमा केले त्यांनी कि रक्तान हाता भरलेले चोऱ्या करणारे भ्रष्टाचार करणारे गाड्या लुटणारे दारू पिऊन लोकांना त्रास देणारे कुड पिकविमे खाणारे सगळे भ्रष्टाचारी सगळे गलित च्या असल्यासारखे जमा केले सगळे आणि त्यांच्या माध्यमातून ते सांगणार जी जात कणखर आहे त्या जातीचे नेते सुद्धा महाजन साहेब त्या जातीचे लोक की म्हणजे तुम्हाला म्हणतो महाजन साहेब परत ते दुसरे म्हणायचं आम्हाला म्हणलं काय तर ते लोक सुद्धा म्हणतात हो भुजबळ साहेब जे ठरते ती दिशी ते घुरट सगळ्या दुन्याचे आणि त्याचं तुम्ही ऐकता तुम्हीच कण खर येत ना स्वतः तुम्हीच लोकांना न्याय देऊ शकता दिशा देऊ शकता त्याला म्हणतात तो दिशा ठरेव आणि त्याने तसली दिशा ठरायची म्हणजे भुजबळ बीडला आला आणि भेद पसरून गेला जाती जातीत भेद निर्माण करून गेला अरे तुला हिनवायचंय का त्या कुटुंबाला त्या परिवाराला तुला असं म्हणायचंय का की ज्या माणसानं त्या मोठ्या मुंडे साहेबांना राज्यावर देशावर ठसवून केला ते विचार त्या कुटुंबात पडले असतील ना त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना ते विचार ऐकले असतील सगळ्यांना बघितलं असं म्हणजे तुला असं म्हणायचं की ते कमजोर आहेत हदवल आहेत तुला हिनवायचं आहे का त्यांना म्हणजे फक्त बोलायचं नाहीये त्याचा अर्थ तेच आहेत आणि तुला असले असले पुढं करायचं की जे ज्या पक्षात मोठे झाले ज्या पक्षात मंत्रिपद मिळाले त्या पक्षातल्या आपल्या स्वतःच्या नेत्याला दुसऱ्याला रसद रद्वायचे लावायची असले करायचे खुण करायला लावणारे करायचे आणि तिला काहीतरी बोलून बाजूला सरायचं काय माणूस आहे काय पटतय तुला तुमच्या दृष्टिकोनातून गोपीनाथ मुंडे यांचा तुमचा हे बघा कारण खोटा काय हे सगळ्या दुनियालाच माहिती आहे खऱ्या खोट्याला काय अहो तुम्हाला त्यांना बी पटलं पाहिजे ना पण ते आपण म्हणून काय अर्थ आहे का हे त्यांनाही पटलं पाहिजे की खरे वारस आपणच आहेत हे त्यांनाही पटलं पाहिजे ना त्यांना जर पडत असलं हा आता भुजबळनी वारस जाहीर केला म्हणल्यानंतर तेच त्यांना पटत आपण काय करू शकतो का त्यांना वाटत असेल ते आमच्या जातीचा आहे आमच्या कुटुंबातला आहे म्हणून ना ते असं जर त्यांना वाटत असलं तर आपण काय बोलणं नव्हते का आणि त्यांना जर तसं वाटतय की त्या भुजबळनी वारस जाहीर केलाय म्हणजे आता तोच आम्ही वारस नाही खरे वारस ती पण तरी ते जर म्हणत असली आम्ही नाही बाबा खरे वारस तूच वारस आता भुजबळने डिक्लेअर केला म्हणला कारण तू आमच्या जातीचा आहे कुटुंबातला तर मग त्याला त्यावेळेस का नाही वाटलं हयात असताना आपण इतका त्रास नव्हता द्यायला पाहिजे इतका छेळ नव्हता करायला पाहिजे खाली मान घालायला घालून चालावं लागत असे वाक्य प्रयोग नव्हते करायला पाहिजे मग तो तुम्हाला मला तुमचं मानतोय का तर येतो उत्तर नाहीये तो तो ते मिळेल संधीत ते पोरी चिंगरायचं बघतो मिळेल त्या संधीत संघ राहतो फक्त मिळेल त्या संधीत चेंगरायला बघतो त्यांच्या समाजात लोकांना कळत नाही का नुसते बोलायचंच कळतं फक्त लिहायचंच कळतं फक्त ते कळत नाही का आपल्याला आपल्या जातीला उंचीवर नेणार आहे माणसाच्या पोरीला खऱ्या वारसाला टोचणी दिले जाते संगत राहते टोचून बोललं जातं हिनवलं जातं हे कळत नाही का त्यांच्या त्यांच्या दरी निर्माण व्हायला लागली तो करायला लागला हे कळत नाही का दरी तर त्यानेच निर्माण केली ना तोच बोलत होता त्या टायमाला हयात असताना तुम्ही जर त्याला तुमचं समजता त्याने तुम्हाला तुमचं का नाही समजलं द्या मग याच उत्तर ज्याने आपल्याला मोठं केलं आपली जात सगळी मोठी केली आपल्याला प्रतिष्ठेत नेलं राज्यात देशात दबदबा निर्माण केला त्या माणसाला कितीतरी वेळेस खाली मान घालून चालावं लागलं खऱ्या वारसाला कळत नाही काही तरी ते खऱ्या वारसा सगळे झेंडू देऊ का बाबा आपल्यासारख्याने खऱ्या वर्षाने खड्यासारख्या असल्या बाजूसारखे पाहिजे चला बाजूला काय समान देतो प्रत्येक संधी सोडत नाही तो प्रत्येक संधी त्याविषयी जर तरी त्या मिळा हातात असतील असते फोटो बमला आता त्याला आणलं म्हणजे किती जाती जातीत भेद पसरायला लागलाय ते त्यांनाच म्हणणं नसालं पाहिजे आपल्याला संपाव ते पंतच्या मुंडेंना गोपनाथ मुंडेंची बार साध काय म्हणायची गरज काय तर म्हणायचं काय गरज दुसरा कोण मग म्हणजे हिनवायचं आहे ना पुन्हा तसंच म्हणून नाही म्हणजे कमजोर समजेता का तुम्ही मी सांगितलं होतं मला ते त्यांचा प्रश्न आहे ते बघते पण खऱ्या वारसाला तिला जर वाटत असेल की तोच कारण तो आमच्या जातीचा आहे आमच्या कुटुंबातला तर त्यांनी त्यावेळेस का म्हणला नाही आपल्या कुटुंबातले ते केंद्रीय मंत्री येतं उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत आपल्या कुटुंबाला आपल्या जातीला मोठं केलेलं आहे आपण त्रास देऊ नये आणखीन संधी सोडत नाही तो मिळेल तिथं तो मिळेल तिथं त्यांनी त्याने म्हणाला पाहिजे त्यांना तुम्ही आमचे गळ्यात हात टाकलेले नुसतं नुसतं बहीण बहीण म्हणले होत नाही आतून काड्या करायच्या बंदच नाहीत फक्त समोरून दाखवतो हो आता आम्ही एक संधी एक पण सोडत नाही त्यांनाही कळायला पाहिजे ना हे आपल्याला आपलं म्हणलेत आपला बाप हायत असताना किती यातना भोगल्यात किती वेदना भोगल्यात हे त्यांना कळायला पाहिजे ना एक कारागार बरेच आलेला आहे आणि दुसरं रोज उठून मुंडे साठी असा वारसा मग सामाजिक असो राजकीय असो फक्त माझी पंकुचा विचार कोणी नाही कोणी काय करावं तो ज्याचा त्याचा अधिकार आहे एक लक्षात घ्या परंतु एक गोष्ट खरी आहे वैचारिक मतभेद असू द्या ज्या काय गोष्टी राजकारणात समाजकारणात चालत्या त्या चालत असत्या त्या माणसावरनी ज्या माणसानं जो समाज उंचीवर न्याला राज्यात ठसा उमटला देशात ठसा उमटला अशा माणसाच्या बद्दल आपल्याला आत्मीयता असली पाहिजे संस्कार ही छगन भुजबळने वागू नये त्याच्या राजकीय स्वार्थापोटी एका जातीचे चार आणि भेद पसरून गेला जाती जातीत भेद निर्माण करून गेला अरे तुला हिनवायचंय का त्या कुटुंबाला त्या परिवाराला तुला असं म्हणायचंय का की ज्या माणसानं त्या मोठ्या मुंडे साहेबानं राज्यावर देशावर ठसावून ठेवला ते विचार त्या कुटुंबात पडले असतील ना त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना ते विचार ऐकले असतील सगळ्यांना बघितलं असल म्हणजे तुला असं म्हणायचं की ते कमजोर आहेत हदबल आहेत तुला हिनवायचं आहे का त्यांना म्हणजे फक्त बोलायचं नाही त्याचा अर्थ तेच आहेत आणि तुला असले असले पुढे करायचे की जे ज्या पक्षात मोठे झाले ज्या पक्षात मंत्रीपद मिळाले त्या पक्षातल्या आपल्या स्वतःच्या नेत्याला दुसऱ्याला रसद पुरवायचे शेदायला लावायचे असले करायचे खून करायला लावणारे करायचे आणि तिला काहीतरी बोलून बाजूला सारायचं काय माणूस आहे तू काय पटतय तुला तुमच्या दृष्टिकोनातून गोपीनाथ मुंडे यांचा दावा तुमच्या दृष्टी हे बघा कारण खोटा काय हे सगळ्या माहिती आहे खऱ्या खोट्याला काय अह तुम्हाला त्यांना बी पटलं पाहिजे ना पण ते आपण म्हणून काय अर्थ आहे का हे त्यांनाही पटलं पाहिजे की खरे वारस आपणच आहेत हे त्यांनाही पटलं पाहिजे ना त्यांना जर पडत असलं हा आता भुजबळने वारस जाहीर केला मानल्यानंतर तेच त्यांना पटत असला आपण काय करू शकतो का त्यांना वाटत असेल तो आमच्या जातीचा आहे आमच्या कुटुंबातला आहे म्हणून ते असं जर त्यांना वाटत असलं तर आपण काही बोलवतोय का आणि त्यांना जर तसं वाटतय की त्या भुजबळने वारस जाहीर केलाय म्हणजे आता तेच आम्ही वारस नाही खरे वारस येते पण तरी ते जर मत असली आम्ही नाहीत बाबा खरे वारस तूच वारस आता भुजबळने डिक्लेअर केला म्हणलं कारण तू आमच्या जातीचा आहे कुटुंबातला तर मग त्याला त्यावेळेस त्या का नाही वाटलं हयात असताना आपण इतका त्रास नव्हता द्यायला पाहिजे इतका छळ नव्हता करायला पाहिजे खाली मान घालायला घालून चालावं लागत असे वाक्य प्रयोग नव्हते करायला पाहिजे मग तो तुम्हाला तुमचं मानतोय का तर येतो उत्तर नाहीये मिळेल चिंगरायचं बघतो मिळेल त्या संधीत संघ राहतो फक्त मिळेल त्या संधीत चेंगरायला बघतो त्यांच्या समाजात लोकांना कळत नाही का नुसतं बोलायचंच कळतं फक्त लिहायचंच कळतं फक्त ते कळत नाही का आपल्याला आपल्या जातीला उंचीवरून येणार आहे माणसाच्या पोरीला खऱ्या वारसाला टोचणी दिले जाते संगत राठेत टोचून बोललं जातं हिनवलं जातं हे कळत नाही का त्यांच्या यांना त्यांच्या दरीच निर्माण व्हायला लागली तो करायला लागला हे कळत नाही का दरी तर त्यानेच निर्माण केली ना तोच बोलत होता त्या टायमाला हयात असताना तुम्ही जर त्याला तुमचं समजता त्याने तुम्हाला तुमचं का नाही समजलं द्या मग याचं उत्तर ज्याने आपल्याला मोठं केलं आपली जात सगळी मोठी केली आपल्याला प्रतिष्ठेत नेलं राज्यात देशात दबदबा निर्माण केला त्या माणसाला कितीतरी वेळेस खाली मान घालून चालावं लागलं खऱ्या वर्षाला कळत नाही काही तरी ते खऱ्या वर्षात का बोला आपल्या सारख्याने खऱ्या वर्षाने खऱ्यासारखे असले बाजूसारखे पाहिजे चला हट बाजूला काय समान देतो प्रत्येक संधी सोडत नाही तो प्रत्येक संधी त्याविषयी जर तरी त्या मेळाव्यात हातात दिले असतील ते फोटो बांमला आता त्याला आणलं म्हणजे किती जाती जातीत भेद पसरायला लागलाय ते त्यांनाच म्हणणं नसालं पाहिजे आपल्याला संपलंच काय तर म्हणायचं काय गरज दुसरा कोण मग म्हणजे हिनवायचंय आहे ना पुन्हा तसच म्हणून नाही म्हणजे कमजोर समजेता का तुम्ही मी सांगितलं होतं मला ते त्यांचा प्रश्न आहे ते बघते भ्रष्टाचार करणारे गाड्या लुटणारे दारू पिऊ लोकांना त्रास देणारे कुड पिक विमे खाणारे सगळे भ्रष्टाचारी सगळे गलित च्या असल्यासारखे जमा केले सगळे आणि त्यांच्या माध्यमातून तेव्हा सांगणार जी जात आहे त्या जातीचे नेते सुद्धा महाजन साहेब त्या जातीचे लोक सुद्धा म्हणजे तुम्हाला म्हणतो महाजन साहेब परत दुसरे म्हणायचं आम्हाला म्हणले काय तर ते लोक सुद्धा म्हणतात हो भुजबळ साहेब जे ठरते ती दिशा ए ते घुरट सगळ्या दुन्याचे त्याचं तुम्ही ऐकता तुम्हीच कण करत ना स्वतः तुम्हीच लोकांना न्याय देऊ शकता दिशा देऊ शकता त्याला म्हणतात ती दिशा ठरेव आणि त्याने तसली दिशा ठरायची म्हणजे भुजबळ बीडला आला आणि भेद पसरून गेला जाती जातीत भेद निर्माण करून गेला अरे तुला हिनवायचंय का त्या कुटुंबाला त्या परिवाराला तुला असं म्हणायचं का की ज्या माणसानं त्या मोठ्या मुंडे साहेबांना राज्यावर देशावर ठसवून ठेवला ते विचार त्या कुटुंबात पडले असतील ना त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना ते विचार ऐकले असतील सगळ्यांना बघितलं असल म्हणजे तुला असं म्हणायचं की ते कमजोर आहेत हातबल आहेत तुला आहे का त्यांना म्हणजे फक्त बोलायचं नाहीये त्याचा अर्थ तेच आहेत आणि तुला असले असले पुढे करायचं कि जे ज्या पक्षात मोठे झाले ज्या पक्षात मंत्रिपद मिळाले त्या पक्षातल्या आपल्या स्वतःच्या नेत्याला दुसऱ्याला रसद पुरवायचे शरीराला लावायचे असले करायचे खून करायला लावणारे करायचे आणि तिला काहीतरी बोलून बाजूला सारायचं काय माणूस येतो काय पटतय तुला तुमच्या दृष्टिकोनातून गोपीनाथ मुंडे यांचा दावा राज्य तुमच्या दृष्टिकोन ते बघा खर खोटा काय हे सगळ्या माहिती आहे खरं खोट्याला काय अहो तुम्हाला त्यांना बी पटलं पाहिजे ना पण ते आपण म्हणून काय अर्थ आहे का हे त्यांनाही पटलं पाहिजे की खरे वारस आपणच आहेत हे त्यांनाही पटलं पाहिजे ना त्यांना जर पडत असलं हा आता भुजबळने वारस जाहीर केला म्हणल्यानंतर तोच त्यांना पटत आपण काय करू शकतो का त्यांना वाटत असेल तो आमच्या जातीचा आहे आमच्या कुटुंबातला आहे म्हणून ते असं जर त्यांना वाटत असलं तर आपण काय नये का आणि त्यांना जर तसं वाटतंय कि त्या भुजबळने वारस जाहीर केलाय म्हणजे आता तोच आम्ही वारस नाही खरे वारस ते पण तरी ते जर मत असले आम्ही नाहीत बाबा खरे वारस तूच वारस आता भुजबळने डिक्लेअर केला म्हणला कारण तू आमच्या जातीचा आहे कुटुंबातला तर मग त्याला त्यावेळेस का नाही वाटलं हयात असताना आपण इतका त्रास नव्हता द्यायला पाहिजे इतका छळ नव्हता करायला पाहिजे खाली मान घालायला घालून चालावं लागत असे वाक्य प्रयोग नव्हते करायला पाहिजे मग तो तो मला तुमचं मानतोय का तर याच उत्तर नाही आहे तो मिळेल तिथं संगीत संधीत त्या पोरी बघतो मिळेल त्या संधीत संघ राहतो फक्त मिळेल त्या संधीत चिंगरायला बघतो त्यांच्या समाजात लोकांना कळत नाही का नुसतं बोलायचंच कळतं फक्त लिहायचंच कळतं फक्त ते कळत नाही का आपल्याला आपल्या जातीला उंचीवर नेणार आहे माणसाच्या पोरीला खऱ्या वारसाला पोसणी दिले जाते संगत राहतेत टोचून बोललं जातं हिनवलं जातं हे कळत नाही का त्यांच्या यांना त्यांच्या दरी निर्माण व्हायला लागली तेव करायला लागला हे कळत नाही का दरी तर त्यांनीच निर्माण केली ना तेच बोलत ते होता त्या टायमाला हयात असताना तुम्ही जर त्याला तुमचं समजतात त्याने तुम्हाला तुमचं का नाही समजलं द्या मग याचं उत्तर ज्याने आपल्याला मोठं केलं आपली जात सगळी मोठी केली आपल्याला प्रतिष्ठेत नेलं राज्यात देशात दबदबा निर्माण केला त्या माणसाला कितीतरी वेळेस मान घालून चालावं लागलं खऱ्या वर्षाला कळत नाही काय तरी ते खऱ्या सगळे सगळेच झेंडतो काय आपल्या सारख्याने खऱ्या वर्षाने खऱ्यासारख्या असल्या बाजूसारखेला बाय चला हाट बाजूला काय समान देतो प्रत्येक संधी सोडत नाही तो प्रत्येक संधी त्याविषयी जर त्यांनी त्या मेळाव्या हातात दिले असते ते नहीं नहीं थे थे फोटो मामला आता त्याला आणलं म्हणजे किती जाती जातीत जाती भेद पसरायला लागलाय त्यांनाच म्हणणं नसायला पाहिजे आपल्याला संपाव ते म्हणायचं गरज नाहीच काय तर म्हणायचे काय गरज दुसरा कोण मग म्हणजे हिनवायचं आहे ना पुन्हा तसंच म्हणून नाही म्हणजे कमजोर समजेता का तुम्ही मी सांगितलं होतो मला ते त्यांचा प्रश्न आहे ते त्याचं बघते पण खऱ्या वारसाला तिला जर वाटत असेल की त्योच कारण तो आमच्या जातीचा आहे ना आमच्या कुटुंबातल्या तर त्यांनी त्यावेळेस का म्हणला नाही आपल्या